Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार श्री दिलीप बोरसे यांना आरोग्य कंत्राटी कर्मचारी यांनी दिले निवेदन. बागलाण तालुक्यातील आरोग्य कंत्राटी कर्मचारी एन आर एच एम यांच्या वतीने बागलाणचे आमदार श्री दिलीप बोरसे साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाचा आशय असा आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांचे नियमित शासन समायोजनेत होत असलेल्या विलंबाबाबत कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस पासून संपात सहभागी झाले असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य सेवा मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, कर्मचाऱ्यांच्या मागण्या करून त्याचं समावेशन झालं पाहिजे, अशी मागणी शासनाकडे केली आहे. याबाबत आमदार श्री दिलीप बोरसे साहेब यांना निवेदन देऊन शासन दरबारी न्याय मिळवून द्यावा. याबाबत आमदार साहेब यांनी सखोल माहिती घेऊन माननीय आरोग्य मंत्री श्री आपटीकर साहेब यांच्या दालनात विषय मांडून कंत्राटी कर्मचारी यांना न्याय मिळवून देऊ, असे आश्वासन आमदार बोरसे यांनी यावेळी दिले. यावेळी कंत्राटी कर्मचारी किरण भांबरे, मोराणकर, राहुल पवार, देवा हिरे, आरोग्य सेविका क्षमा शिरशेट्टी, वैशाली शिरोळे, रत्ना देवरे, रुपाली वाघ, निर्मला सोंजे, भारती शिंदे, पूनम पवार, सोनाली वाघ, मणाली हिरे, सीमा गावित, माधुरी आहेर, धनश्री नवरे, भाग्यश्री गाडेकर आदी कंत्राटी कर्मचारी उपस्थित होते.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.